मारे राहणार पिंपळा तालुका राहता जिल्हा अहमदनगर ही माझ्या बापाची ओळख माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना मी इथला लोकल माणूस आहे मला पकडू नका मला घरी जायचंय माझ्या बायको पोरं माझी वाट पाता यांनी ऐकलं नाही ना यांनी ऐकलं नाही यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे कशावरून कशामुळं पकडलं काय संशय घेतला माझ्या बापाचा गुन्हा काय होता कुठं नेऊन टाकलं बांधून ठेवलं माझ्या बापाला बांधून अन्न ना पाणी नाही कोणत्या हिसा पुरला नेल तिकड बांधून ठेवलं मारलं आणलं अन्न नाही ना पाणी नाही आता बांधून ठेवले पाय बांधून ठेवले मरण बापाचे का केलं यांनी अस केलं करू आम्हाला माझा बाप शेती काम करायचा माझ्या आत्या रात्री येत शिर्डी काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का प्रत्येकाला स्वातंत्र्य हक्क काय का नाही माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही जाऊ शकतोय का नाही माझ्या विस्तारात आढळला यांना यांनी त्याच्यावरून चौचाय घेऊन पकडलं माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं चार दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं यांना पुरावे दिले यांना साक्ष दिला यांना सगळं केलं त्या असं झालं माणसाची चुकी काय होती अरे बांधून ठेवलं नाही पाणी नाही माझ्या बापाला बांधून होत होतं कस का माझ्या बापाचा माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या माझा बाप जसा उतरला तसा मला आणून द्या मला न्याय पाहिजे मला न्याय पाहिजे मला माझा बाप पाहिजे आम्ही काय करायचं